तुम्हाला तुमच्या घरामध्ये आरोग्य, सुखशांती, समृद्धी attract करायची आहे का? आणि ते सुद्धा अगदी सोप्या पद्धतीने. हे कसं काय आपण अचीव करू शकतो हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया. नमस्कार, मी Smita Nirale, मी हॅपीनेस लाईफस्टाईल कोच आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा तीन सोप्या, अगदी सोप्या रिच्युअल्स बघणार आहोत की ज्यामुळे आपल्या घरातली निगेटिव्हिटी दूर होते आणि आपल्यामधली सुद्धा निगेटिव्हिटी दूर होते. आणि याच्यासाठी एक छोटीशी सिंपल गोष्ट आपल्याला लागणार आहे आणि ते म्हणजे आपल्या किचनमधलं मीठ. मीठ आपण रोज आपल्या स्वयंपाकात वापरत असतो. मीठ नसेल तर स्वयंपाक अगदी बेचव लागेल. याच मिठाची एक प्रॉपर्टी म्हणजे हे मीठ क्लेन्झिंगचं काम करत असतं. घरातली किंवा आपल्या सिस्टीममधली निगेटिव्हिटी हे मीठ क्लिअर करत असतं. मीठ या पर्पजसाठी अगदी पूर्वापारपासून आपल्याकडे वापरलं जात आहे. लहान मुलांची दृष्ट काढायला मीठ वापरलं जातं, हे तुम्ही सुद्धा पाहिलं असेल. तर हे जे मीठ असतं ह्याच्यामध्ये ज्या क्वालिटीज असतात या क्वालिटीजचा उपयोग आज आपण आपल्या घरातली आणि आपल्या सिस्टीममधली निगेटिव्हिटी क्लिअर करण्यासाठी करून घेणार आहोत. आणि याच्यासाठी मी तुम्हाला तीन रिच्युअल्स सांगणार आहे. या तीन रिच्युअल्स तुम्ही करून बघा आणि तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी attract करा. या कुठल्या तीन रिच्युअल्स आहेत या वन बाय वन आता आपण बघूया. याच्यातली पहिली गोष्ट म्हणजे तुमच्या घरात तुम्ही रोज लादी तर करतच असणार, तर ते लादीचं जे पाणी असतं, ज्या पाण्याने तुम्ही तुमच्या घरातली लादी पुसता त्या पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाका. हे मीठ तुम्ही खडा मीठ घेतलं, जाडं मीठ घेतलं तर जास्त बेटर, नाहीतर नॉर्मल मीठ घेतलं तरीसुद्धा चालेल. त्या मिठाच्या पाण्याने तुम्ही तुमच्या घरातली लादी पुसून घ्या. आणि हे जे रिच्युअल आहे हे तुम्ही जर शनिवारी करू शकलात तर आणखी चांगलं. दर शनिवारी घरातली लादी मिठाच्या पाण्याने पुसून घ्या. असं करण्यामुळे घरातली निगेटिव्ह एनर्जी निघून जाते, तिथे positivity क्रिएट होते आणि घरात एक पॉझिटिव्ह वातावरण क्रिएट व्हायला लागतं. घरात सुखसमृद्धी यायला लागते. घरात सगळ्यांचे एकमेकांशी जे रिलेशन्स असतात हे चांगले व्हायला लागतात. तुम्ही हे नक्की एक्सपिरियन्स करून बघा. याच्यातली दुसरी जी मेथड आहे ती आपल्यासाठी आहे. दिवसभर आपण वेगळ्या वेगळ्या ठिकाणी जातो आणि प्रत्येक ठिकाणची एनर्जी चांगलीच असते असं नाही आहे. ती एनर्जी जी असते ती आपण अननोईंगली ॲब्सॉर्ब करत असतो किंवा काही निगेटिव्ह लोकांना आपण भेटत असतो, ते काहीतरी निगेटिव्ह बोलतात आणि त्या त्यांच्या बोलण्याचा परिणामसुद्धा आपल्यावर होत असतो. ते जे काही कमेंट्स करतात, जी काही माहिती देतात, त्या माहितीमुळे आपल्याला कधीकधी भीती वाटते. एखादा इन्सिडेंट ते सांगत असतात आणि आपल्याला मग भीती वाटते की आपल्या बाबतीतही असं होईल का.
कधीकधी डाऊट क्रिएट होतो आणि हे सगळे जे निगेटिव्ह फिलिंग्स असतात हे आपल्यामध्ये उगाचच त्यांच्या बोलण्यामुळे क्रिएट होत असतात आणि आपणही त्याच दृष्टीने विचार करायला लागतो. तर हे सगळं क्लिअर व्हावं, ही लोकांमुळे आपल्याकडे attract झालेली निगेटिव्हिटी क्लिअर व्हावी, याच्यासाठी तुम्ही रोज जे अंघोळ करता त्या अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाका. एक बादली पाण्यामध्ये साधारण अर्धा चमचा मीठ टाकलं तरीसुद्धा चालेल. अर्धा ते एक चमचा मीठ रोजच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका आणि त्या पाण्याने आंघोळ करा. असं करण्यामुळे तुमच्या आतली निगेटिव्हिटी क्लिअर होईल. त्या मिठाच्या पाण्याबरोबर सगळी निगेटिव्हिटी निघून जाईल आणि तुम्ही फ्रेश फील कराल. तुमचे जे विचार आहेत, तुमची विचारांची जी क्वालिटी आहे ती इम्प्रूव्ह होईल. तुम्ही पॉझिटिव्ह व्हाल आणि त्यामुळे तुम्ही positivity attract कराल. याच्यातलं तिसरं रिच्युअल म्हणजे दिवसभर आपण वेगळ्या वेगळ्या ठिकाणी जातो आणि थकून जातो, आपली एनर्जी ड्रेन होते आणि ही जी एनर्जी ड्रेन होते, आपण जे थकत असतो, ही सुद्धा एक प्रकारची निगेटिव्हिटी असते. आणि दिवसभराची ही निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी रात्री झोपायच्या आधी मिठाच्या पाण्यामध्ये तुम्ही दहा मिनिटं पाय बुडवून ठेवा. आणि हे जे मिठाचं पाणी तुम्ही कराल याच्यामध्ये सुद्धा जर जाडं मीठ वापरलं, खडा मीठ जर तुम्ही वापरलं तर बेटर, नाही तर नॉर्मल मीठ घेतलं तरीसुद्धा चालेल. त्या मिठाच्या पाण्यामध्ये दहा मिनिटं पाय बुडवून ठेवा आणि ते जे पाय तुम्ही बुडवाल ते एकमेकांना टच करू नका, सेपरेट ठेवा आणि दहा मिनिटं असेच राहू द्या. आणि ही जी दहा मिनिटं आहेत ही तुम्ही मेडिटेशनसाठी वापरू शकता. त्यावेळेला त्या दहा मिनिटांमध्ये डीप ब्रीदिंग करा किंवा hooponopono प्रेयर चॅन्ट करा. असं करण्यामुळे तुम्हाला डबल बेनिफिट होईल. या रिच्युअलमुळे तुमची दिवसभराची जी निगेटिव्हिटी आहे ती निघून जाईल. तुम्ही एका positivity नी झोपू शकाल. मनामध्ये पॉझिटिव्ह विचार क्रिएट होतील आणि त्या पॉझिटिव्ह विचारांमुळे तुमचा दुसरा दिवससुद्धा एका positivity नी तुम्हाला सुरू करता येईल. तर अशा प्रकारे तुम्ही हे तीन रिच्युअल्स फॉलो करा, रेग्युलरली फॉलो करून बघा तुम्हाला तुमच्यामध्ये आणि तुमच्या घरातल्या वातावरणामध्ये कसा फरक दिसतो हे एक्सपिरियन्स करा. असं करण्यामुळे तुम्ही तुमच्या घरात सुखसमृद्धी attract कराल, health attract कराल, चांगले रिले relationships attract कराल. एकूणच घरात एक आनंदाचं वातावरण क्रिएट होईल. तुमच्या घरात समृद्धी यायला लागेल. हे रिच्युअल्स फॉलो करून तुम्हाला जे पॉझिटिव्ह रिझल्ट्स मिळतील ते कमेंटमध्ये शेअर करायला अजिबात विसरू नका. थोड्या दिवसांनी पुन्हा या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये या आणि तुमचे एक्सपिरियन्स नक्की शेअर करा.
I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला व्हॅल्युएबल वाटला असेल. या रिच्युअल्स फॉलो करून बघा, खूपच सोप्या आहेत. मी सुद्धा या फॉलो करते, मला याचे खूप बेनिफिट्स मिळतात आणि ज्यांच्याबरोबर मी हे शेअर केलं आहे त्यांनासुद्धा याचे चांगले बेनिफिट्स मिळालेले आहेत. तुम्हीसुद्धा याचे बेनिफिट्स घ्या आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या कॉन्टॅक्ट्समध्ये सुद्धा शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. नेहमी हॅपी राहा, खुश राहा. Thank you.